पवारसाहेब नाश्त्याला रोज 5 उंदीर खातात. पवारसाहेब नाश्त्याला रोज 5 उंदीर खातात. पवारसाहेब नाश्त्याला रोज 5 उंदीर खातात.
मारकडवाडीमध्ये जे आंदोलन झालं ते शरद पवारांनी हायजॅक केलं अशी टीका गोपीचंद पडळकरांनी केलेली आहे.
नाही, असे बारके चिरके लोक तिथं जाऊन पवारसाहेबावर टीका करणं म्हणजे अशी बारकी उंदरा सुळसुळाट. पवारसाहेब नाश्त्याला रोज 5 उंदीर खातात, त्यामुळं अशा बारक्या उंदरामुळं काय तिथं <laughs> फार मोठं काय.
पण मग का?
जय श्रीराम. आज 12 डिसेंबर. आजचा दिवस काही जणांसाठी अत्यंत विशेष असा आहे. त्यातल्या त्यात baramati च्या काही जणांसाठी 12 ही तारीख आणि 12 डिसेंबरचा आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजच्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा वाढदिवस. तर सुरुवातीलाच आपण शरद पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. हॅपी बर्थडे साहेब. यावेळेस तुमच्या केक सोबत तुमची ही चेले चपाटे मंडळी नासधूस करणार नाहीत आणि इमाने इतबारे शिस्तीत केक खातील अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. एका प्रश्नाचं उत्तर ह्या निमित्ताने आम्हाला जाणून घ्यायचं आहे की आज baramati च्या 12 डिसेंबरला वाढदिवस असलेल्या शरद पवार साहेबांनी वाढदिवसानिमित्त सकाळी नाश्त्यामध्ये फक्त 5च उंदीर खाल्लेले आहेत की त्यापेक्षा जास्त? सध्या सोशल मीडियावर हा विषय खूप जोर धरू लागलेला आहे की शरद पवार यांनी आज सकाळी नाश्त्यामध्ये किती उंदीर खाल्लेले आहेत. खरं तर शरद पवार नाश्त्यामध्ये 5 उंदीर खातात असं त्यांचाच एक सहकारी बोललेला आहे. आता त्याच अनुषंगाने काही प्रश्न पडतात की शरद पवार हे 5 उंदीर कसे खात असतील? ही तळून खात असतील, भाजून खात असतील, बॉईल करून खात असतील का कच्चे खात असतील का अर्धे कच्चे खात असतील? बरं, हे 5 उंदीर खात असताना त्यासोबत काही खात असतील का, म्हणजे चटणी, सॉस वगैरे? आणि जर ती चटणी असेल तर मग ती चटणी कशाची असू शकते? झुरळाची असू शकते की किड्या मुंग्या आळ्या डास मच्छर इत्यादीची असू शकते? हो, कारण आता उंदीर खायचे तर चटणी सुद्धा तशीच त्याच प्रकारची काहीतरी असायला हवी ना. तसंही मांसाहार हा पवार घराण्याचा आवडता आहार आहे. तुम्हाला कळून चुकलं असेलच मित्रांनो की आजच्या व्हिडिओचा विषय हा शरद पवार आणि 5 उंदीर हा आहे. मात्र हा विषय आणखी पुढे नेण्याआधी एक छोटीशी विनंती. आता तुम्हाला जी एक छोटीशी क्लिप दाखवली जाणार आहे ती आवर्जून बघा, आवर्जून ऐका.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन, ज्यामध्ये ईश्वर अल्लाचा कुठेही उल्लेख नाही. गेली अनेक दशकं आपण चुकीचं भजन म्हणत आलेलो आहोत, तेव्हा इथून पुढे शतकानुशतके आपण पवित्र मूळ राम भजनच गाऊया आणि आपल्या लहान मुलांना देखील हेच भजन शिकवूया. तेव्हा या पूर्ण मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा नक्की ऐका आणि आपल्या घरातल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा, मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज पटापट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला पुन्हा एकदा सुरुवात करूया आपण. तर शरद पवार आणि 5 उंदीर, खरं तर हे प्रकरण कुठून सुरू झालं हे जाणून घेण्या अगोदर एक गोष्ट आपण माहिती करून घेऊया की जगात खरोखरच उंदीर खाल्ले जातात का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो. चीनमध्ये उंदीरच काय, डुक्कर, मगर, झुरळ, पाली काहीही खाल्लं जाऊ शकतं. तिथं तर कुत्रे खाण्यासाठीचा महोत्सव देखील भरवला जातो. आणि आम्ही सुरुवातीला तुम्हाला जे सांगितलं की झुरळाची चटणी ही चीनमध्ये अत्यंत प्रसिद्ध सुद्धा आहे. तिथे किड्या, मुंग्या, डास, अळ्या यांच्या सुद्धा चटण्या बनवल्या जातात. त्यांच्यापासून सुद्धा नवे नवे सॉसेस बनवले जातात आणि या सॉसेस सोबत उंदीर, साप, घूस, डुकराची छोटी छोटी पिल्ल असे अनेक प्राणी चवीनं खाल्ले जातात. आणि यामध्ये अतिशयोक्ती अजिबातच नाही. इंटरनेटवर थोडासा तुम्ही सर्च केला तर तुम्हाला ही माहिती सविस्तरपणे मिळून जाईल. शरद पवार मारकडवाडीमध्ये गेले. मारकडवाडीमध्ये त्यांनी तिथल्या लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि एक छोटेखानी सभा देखील घेतली. मात्र त्या सभेची बोंब अशी झालेली आहे की त्या सभेला जी गर्दी जमलेली होती ती मारकडवाडीच्या ग्रामस्थांची नव्हतीच, तर आजूबाजूच्या गावातून पैसे देऊन बोलवलेली ती गर्दी होती. आणि हे म्हणणं आहे मारकडवाडीतल्या ग्रामस्थांचं. यावर सुद्धा आम्ही नुकताच एक व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहेच. जरांगे फॅक्टर फेल गेल्यामुळे आता मारकडवाडीसारखे नवे नवे टूल किट्स शरद पवार बाजारात आणत आहेत. या अगोदर त्यांचा एक प्रयत्न झाला जो बाबा आढाव यांना हाताशी धरून त्यांनी खेळ खेळण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सुद्धा फसला. आणि आता आंतरवली सराटी आणि जरांगे यांचं महत्त्व कमी झालेलं आहे आणि अचानकपणे मारकडवाडी या नावाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शरद पवारांनी मारकडवाडीमध्ये सभा घेतल्यानंतर तिथे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी देखील ग्रामस्थांशी संवाद साधत चर्चा केली आणि पत्रकारांना मुलाखत देत असताना गोपीचंद पडळकर सरळ सरळ बोलून गेले की शरद पवार हे अत्यंत खोटारडं राजकारण करत आहेत. सदाभाऊ खोत यांनी आकडेवारी प्रदर्शित करत सरळ सरळ शरद पवार यांच्यावर आरोप असा केलेला आहे की शरद पवार यांना चिकन पचवता येतं, मटण पचवता येतं, मात्र शरद पवार यांना पराभव पचवता येत नाही, बस. आणि इथून पुढे या शरद पवार आणि 5 उंदरांची गोष्ट याला प्रारंभ झाला. शरद पवारांचेच शप गटाचे एक आमदार उत्तमराव जानकर, हो हो हे तेच जे बोलले होते की शरद पवार यांनी baramati मध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला, त्यानंतर असं कळलं की त्या गणपतीनं दारू ढोसली आणि तो भ्रष्ट झाला, म्हणून 1.5 दिवसातच शरद पवार यांनी त्या गणपतीचं विसर्जन केलं. आपल्या लाडक्या बाप्पाबद्दल असलं घाणेरडं आणि बेताल विधान करणारे शप गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनीच मारकडवाडीचा प्रश्न पुढे केलेला आहे. त्यांनीच हे प्रकरण उचलून धरलेलं आहे. यांनी मध्यंतरी मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची नाटकं आणि थेरं सुद्धा करून बघण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस प्रशासनानं तो हाणून पाडला. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर जी टीका केली ती उत्तम जानकर यांच्या चांगलीच जिव्हारी लागली आणि मग उत्तम जानकर यांनी असं सांगितलं की शरद पवार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासारखे उंदीर खातात. म्हणजेच काय तर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासारख्या उंदरांचा सध्या सुळसुळाट झालेला आहे. मात्र शरद पवारांना त्याने काहीही फरक पडत नाही, कारण शरद पवार असले सुळसुळाटामधले रोजचे 5 उंदीर नाश्त्यामध्ये खातात. खरं तर उत्तम जानकर यांना शरद पवार यांची भलावण करायची होती, शरद पवार यांची स्तुती करायची होती, मात्र ते भलतंच काहीतरी बोलून गेले आणि काहीही बरळणे आणि बडबडणे ही उत्तम जानकर यांची जुनी सवय आहे. मात्र यंदा उत्तम जानकर जे काही बडबडलेले आहेत त्या बडबडीमुळे शरद पवार यांच्या डोक्याचा ताप वाढलेला आहे, कारण गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर सातत्याने प्रश्न विचारला जात आहे की आज साहेबांनी नाश्त्यामध्ये किती उंदीर खाल्ले. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न येणं स्वाभाविक आहे की शरद पवार खरंच उंदीर खात असतील का? पवार साहेबांची लाडकी कन्या स्पष्टपणे सांगते की मी संकष्टीला मटण खाल्लं किंवा एरवी सुद्धा संकष्टीला आषाढीला मी मटण खात असते असं पवारांची लाडकी कन्या सांगते. तेव्हा अनेकांच्या मनामध्ये अशी शंका येऊ शकते की उत्तम जानकर जे बोललेले आहेत की गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासारखे 5 उंदीर शरद पवार रोज खात आलेत, कदाचित पडळकर आणि खोत यांच्यासारखे उंदीर जर त्यांना रोज सापडले नाही तर ते खरोखरचे उंदीर खायला सुद्धा कमी करणार नाहीत असं सोशल मीडियावर अनेक जणांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका बरं का. खरं तर अभक्ष्य भक्षण करणे हे तब्येतीसाठी अजिबातच चांगलं नाही, तरीही अनेक जण अभक्ष्य भक्षण करतच असतात. आता शरद पवार यांचाच एक स्वयंघोषित मानसपुत्र म्हणजेच मुंब्र्याचा जितुद्दीन आव्हाड याने तर चक्क प्रभू श्रीराम मांसाहारी होते असं सांगून टाकलेलं होतं. मात्र कुठल्याही हिंदू नेत्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही किंवा कोणालाही या गोष्टीचा साधा रागही आला नाही किंवा कोणी यावर व्यक्तही झालं नाही. त्याचं कारणही तितकंच सरळ आहे. अनेकांना असं वाटतं की आपण जर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये बोललो तर कदाचित आपला सुद्धा अनंत करमुसे होईल काय, म्हणजे जितेंद्र आव्हाड करमुसेंसारखं आपल्याला सुद्धा बंगल्यावर नेऊन मारझोड करतील का? शक्यता तशी आहे, कारण आव्हाड पुन्हा एकदा जिंकून आलेले आहेत, निवडून आलेले आहेत, आमदार आहेत, त्यामुळे पोलीस स्टेशन्स मॅनेज करणं त्यांच्यासाठी काही फार मोठी गोष्ट नाही आहे. मात्र आता सध्या आव्हाडांसाठी थोडी परिस्थिती अवघड झालेली आहे, कारण मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS आणि गृह मंत्रालय सुद्धा देवेंद्र फडणवीसांकडेच आहे. तेव्हा आव्हाडांनी आता थोडंसं सांभाळून वागायला हवं. इथून पुढे आव्हाड कोणालाही बंगल्यावर नेऊन मारझोड करणार नाहीत, कारण ती एकदाच अनंत करमुसेंना केलेली मारझोड त्यांच्या चांगलीच अंगलट आलेली आहे. स्वतःचे काही राजकीय मित्र सोबत ठेवून आतापर्यंत ते प्रकरण दाबण्याचा भरपूर प्रयत्न करत आलेले आहेत. तरीही कोर्टामध्ये ही केस चालू आहे, लवकरच त्याची सुद्धा सुनावणी होणार आहे. खरं तर शरद पवार यांनी रोज 5 उंदीर खाण्यापेक्षा आपल्याच पक्षातल्या रोज 5 जणांना व्यवस्थित बोलण्याची शिकवणी जरी दिली तरी ते महाराष्ट्रावर खूप मोठे उपकार होतील. शरद पवार यांनी रोज 5 उंदीर खाण्यापेक्षा शरद पवार यांनी देवी देवतांवर टिंगलटवाळी करणाऱ्या त्यांच्याच कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना थोड्या कानपिचक्या दिल्या तर बरं होईल. किमान 5 गोष्टी तरी शरद पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना समजुतीच्या सांगितल्या पाहिजेत. मात्र पवार असं अजिबातच करणार नाहीत, कारण पवारांना सुद्धा अशा गोष्टी मजेशीर वाटतात आणि ते स्वतः यावर कोणताही आक्षेप न घेता मजा बघत बसतात. जणू काही शरद पवार यांचा या असल्या गोष्टींना पाठिंबाच आहे. असो, शरद पवार यांनी कोणाला पाठिंबा द्यावा आणि कोणाला नाही हा शरद पवार यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, व्यक्तिगत प्रश्न आहे. मात्र आज वाढदिवसाच्या दिवशी शरद पवार यांच्या या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी जो केक आणलेला आहे तो केक आधी उंदरांनी कुरतडलेला आहे का हे एकदा चेक करून घ्यावं, कारण रोज 5 उंदीर जर खायचे असतील तर उंदरांची शेती करावी लागेल आणि कदाचित उंदीर पाळून सुद्धा ठेवावे लागत असतील. तर याच पाळलेल्या उंदरांनी जर केक कुरतडून खाल्ला तर मग वाढदिवसाच्या समारंभाचा बट्ट्याबोळ होईल. तेव्हा कार्यकर्त्यांना विनंती आहे की शरद पवार साहेब केक खाईपर्यंत त्या केकची जरा काळजी घ्या. बाकी पुन्हा एकदा शरद पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रोज 5 नाही 10 उंदीर खा, 15 खा, 20 खा, हवे तितके खा, कारण तुम्ही उंदीर पचवू शकता हे जानकर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता बघूया इथून पुढच्या प्रवासामध्ये शरद पवार यांच्यासोबत उंदीर खाण्याची स्पर्धा कोण लावतं ते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार यांच्यासोबत उंदीर खाण्याची स्पर्धा कोण लावू शकेल आणि जो कोणी शरद पवार यांच्याशी उंदीर खाण्याची स्पर्धा लावेल त्यामध्ये कोण जिंकेल, शरद पवार की जो स्पर्धा करतोय तो दुसरा व्यक्ती? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रपंच परिवारातर्फे लवकरच अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन प्रपंच परिवारातील 51 हिंदू कुटुंबांना घडवलं जाणार आहे, ज्याचं नियोजन आणि आयोजन आपण सुरू केलेलं आहे. यामध्ये आम्हाला तुमच्या सहभागाची, तुमच्या सहकार्याची, तुमच्या पाठिंब्याची नितांत आवश्यकता आहे. तेव्हा आपण लवकरच थेट संवाद साधायला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला थेट संवाद साधत वेगवेगळे उपक्रम आणि योजना राबवता येतील. सोबतच परिवारातील आपल्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्या अर्थार्जनासाठी सुद्धा काही भरीव कामगिरी करता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा. हिंदू प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाता जाता पुन्हा एकदा शेवटची विनंती, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि तेच भजन आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच ऐका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.